विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपण खास करून जे आता फेब्रुवारी आणि मार्च मध्ये HSC आणि SSC बोर्डाची परीक्षा देणारे विद्यार्थी आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचा आहे. कारण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक चर्चा करणार आहे आणि ती चर्चा अशा प्रकारची आहे की परीक्षा पद्धती घेण्यामध्ये बोर्डाने काही बदल केलेले आहेत. लक्षात घ्या, पेपर पॅटर्नच्या बाबतीत मी बोलत नाही. जी सेंटरवर म्हणजे तुम्हाला ज्या सेंटरवर परीक्षा देण्यासाठी जावयाचं आहे त्या सेंटरवर जे सिस्टीम आहे त्या सिस्टीम मध्ये काही प्रमाणात बोर्डाने बदल केलेले आहेत आणि अर्थातच हे जे बदल आहेत हे बदल कॉपीमुक्त परीक्षा पद्धती व्हावी यासाठी त्यांनी हे बदल केलेले आहेत. तर यामध्ये जे महत्वाचे बदल केलेले आहेत ते महत्वाचे बदल कोणत्या प्रकारचे आहेत ते आपल्याला आजच्या या व्हिडिओमधून जाणून घ्यायचं आहे. अर्थातच कॉपीमुक्त परीक्षा म्हणजेच आपण ज्या परीक्षा केंद्रावर परीक्षा देण्यासाठी जातो त्या परीक्षा केंद्रावर जे काही होणारे गैरप्रकार आहेत ते गैरप्रकार टाळण्यासाठी हे बदल मुख्यतः बोर्डाने केलेले आहेत. बघा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे आणि त्याचे उपविभागीय कार्यालय असतं. हे जे कार्यालय आहेत या कार्यालयामार्फत ही परीक्षा घेतली जाते आणि ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळी घेतलेली परीक्षा असते. मग या परीक्षेमध्ये बऱ्याचशा प्रमाणात जे काही दोन स्तरावर गैरप्रकार व्हायचे. एक स्तर होता तो म्हणजे पेपरचं मूल्यमापन करत असताना जे काही गुणवाढ होत होती ते गुणवाढ थांबवण्यात, म्हणजे गैरमार्गाने आपण जे गुणवाढ म्हणत होतो ते गुणवाढ थांबवण्यामध्ये बोर्ड 100% यशस्वी झालेलं आहे. आणि त्यासाठी जी पद्धत बोर्डाने या अगोदर आणली होती ती पद्धत म्हणजे बारकोड ही पद्धत होती. आणि त्या पद्धतीमुळे जो काही उत्तरपत्रिकेचं मूल्यमापन करत असताना थोड्याफार प्रमाणात जो गैरप्रकार होत होता तो गैरप्रकार पूर्णपणे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने थांबवलेला आहे.
मग आता प्रश्न राहिला तो कोणता प्रश्न, की बऱ्याचशे जे काही केंद्र आहेत, परीक्षा केंद्र आपण म्हणतो, त्या केंद्रावर जो काही गैरप्रकार होतो तो गैरप्रकार काहीही केल्या थांबत नाही. आपण बघून राहिलो आहे, गेल्या आपण जर एक 2-3 वर्षाचा जर विचार केला या परीक्षा पद्धतीचा, तर जेव्हापासनं स्मार्टफोन आले तेव्हापासनं हा जो क्वेश्चन पेपर आहे हा परीक्षा सुरू होण्याच्या काही एक मिनिट अगोदर मोबाईलवर व्हायरल होतो आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांपर्यंत तो पोहोचवला जातो. हा गैरप्रकार काही केल्या तरी थांबत नाही असं दिसून येत आहे. परंतु आता हा सुद्धा गैरप्रकार थांबला पाहिजे आणि परीक्षा केंद्रावर जी परीक्षा घेतल्या जाते बोर्डाच्या मार्फत, ती परीक्षा कॉपीमुक्त व्हावी यासाठी बोर्डाने काही कठोर पावले आता उचलायला सुरुवात केलेली आहे. आणि त्यामध्ये कोणकोणते बदल केलेले आहेत, हे बदल विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा महत्वाचे आहेत आणि जे काही कर्मचारी वर्ग त्या सेंटरवर, ते जे परीक्षा केंद्र असते त्या परीक्षा केंद्रावर काम करतात त्यांच्यासाठी सुद्धा हे महत्वाचे बदल आहेत मित्र. आणि हे महत्वाचे बदल कोणते आहेत ते आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. कारण तुम्हाला माहित असेल की जेव्हापासनं सायन्सच्या बाबतीत जर आपण विचार केला तर नीट, JEE आणि MHT CET या परीक्षांना अवास्तव महत्व देण्यात आलेलं आहे. आणि या परीक्षांना अवास्तव महत्व दिल्यामुळे काय झालं माहित आहे का, की बोर्डाच्या परीक्षेकडे विद्यार्थ्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि दुर्लक्ष का केलं तर याला जबाबदार थोडाफार प्रमाणात आपला सध्याचा जो पेपर पॅटर्न आहे, हा पेपर पॅटर्न सुद्धा याला जबाबदार आहे. कारण या पेपर पॅटर्नच्या विषयी आपण जर माहिती घेतली तर तुम्हाला असं दिसेल की सायन्समध्ये अंतर्गत गुण आहेत आणि अंतर्गत गुणांची विभागणी कशी केलेली आहे तर जे काही लँग्वेजचे विषय आहेत याला 20 गुण देण्यात आलेले आहेत. फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे जे सब्जेक्ट आहेत यांना 30 गुण अंतर्गत दिलेले आहेत आणि एक गणित विषय जो आहे याला 20 गुण अंतर्गत दिलेले आहेत.
आता आपण फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी याचा जर विचार केला तर 30 गुण अंतर्गत दिल्यामुळे आणि पासिंग हे प्रॅक्टिकल आणि थेरी हे दोन्ही संयुक्तिक असल्यामुळे विद्यार्थ्यांना पास होण्यासाठी फक्त 5 गुणांची आवश्यकता आहे. कारण बरेचशा जे काही कनिष्ठ महाविद्यालय आहेत ते 30 पैकी 30च गुण विद्यार्थ्यांना देतात. काही प्रमाणातच काही 29 असतात, काही 28 असतात. म्हणजे जर 28 गुण दिले तर त्याला 7 मार्क्स घ्यावं लागतात पासिंगसाठी. तुम्ही जर त्याला 29 गुण दिले तर त्याला 6 मार्क्स घ्यावं लागतात पासिंगसाठी. आणि त्याला जर तुम्ही 30 पैकी 30 गुण दिले तर त्याला फक्त 5 गुण घ्यावे लागतात. आता मला सांगा, वर्षभर आपण अभ्यास करतोय आणि त्या अभ्यास केल्यानंतर ही जी बोर्डाचा जो पेपर पॅटर्न आहे यानुसार फक्त थेरीमध्ये 5 गुण आपल्याला घ्यावे लागतात आणि ते 5 गुण घेण्यासाठी सुद्धा परीक्षा केंद्रावर गैरमार्गाचा अवलंब केला जातो. मित्रांनो, कमीत कमी 5 गुण पासिंगसाठी. जर तुम्हाला पर्सेंटेज घ्यायचं असेल तर मग तो वेगळा भाग आहे. मग अशा वेळेस ही जी परीक्षा पद्धती आहे या परीक्षा पद्धतीमधला जर जो काही परीक्षा केंद्रावर गैरमार्ग होतोय तो गैरमार्ग थांबवायचा असेल तर आता बोर्डाने काही कठोर पावलं उचललेली आहेत. त्यामध्ये त्यांनी नंबर 1, आता ही जी परीक्षा पद्धती आहे या परीक्षा पद्धतीचं पूर्णपणे सीसीटीव्ही रेकॉर्डिंग होणार आहे. मग आता हे सीसीटीव्ही रेकॉर्डिंग होणार आहे त्यासाठी त्या परीक्षा केंद्राच्या प्रत्येक खोलीमध्ये सीसीटीव्ही कॅमेरा बसवला जाणार आहे किंवा सीसीटीव्ही कॅमेरा लावला जाणार आहे. आणि या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची नजर त्या परीक्षा केंद्रावरील प्रत्येक कर्मचारी तसंच प्रत्येक विद्यार्थ्यावर राहणार आहे. मग सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये परीक्षा होत असल्यामुळे परीक्षा केंद्रावर जो काही गैरप्रकार होणार आहे तो त्या गैरप्रकाराला आता 100% आळा बसणार आहे. फक्त बोर्डाने एवढाच निर्णय घेतलेला नाही, परीक्षा घेत असताना सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं रेकॉर्डिंग केल्यानंतर तिथले जे त्या केंद्राचे केंद्रप्रमुख असतात त्या केंद्रप्रमुखांना या रेकॉर्डिंगचं जतन परीक्षेचा निकाल लागेपर्यंत करून ठेवायचं आहे.
म्हणजे इन केस काही जर तिथं कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ते संबंधित पेपरच्या दिवसचं सीसीटीव्ही फुटेज मागून बोर्ड ते पाहणार आहे. आणि या सर्व पद्धतीवर वाच ठेवण्यासाठी शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये तिथं एक दालन उघडण्यात येणार आहे आणि तिथून या सर्व परिस्थितीवर वाच ठेवण्यात येणार आहे. हे सुद्धा महत्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे यावरून तुमच्या लक्षात येईल की जे काही विद्यार्थी 100% त्या MCQ वर फोकस करायचे आणि कुठल्या तरी एखाद्या ग्रामीण भागामधलं ज्या सेंटरवर गैरप्रकार चालतात अशा ठिकाणी प्रवेश घ्यायचे, अशा विद्यार्थ्यांचं आता धाबं दणाणलेलं आहे, हे त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. हे इथं सगळ्यात महत्वाचं. अजूनही त्यांनी जर अभ्यास केला नसेल बोर्डाच्या परीक्षेचा जो डिटेल्स अभ्यास करायचा आहे, कारण याच्यामध्ये काही मल्टिपल चॉईसचे क्वेश्चन्स असतात, काही शॉर्ट आन्सर क्वेश्चन्स असतात आणि काही लॉंग आन्सर क्वेश्चन्स असतात. तर मित्र हो, याचा अभ्यास करणं फार काही कठीण नाही. तुम्ही जर मोजून समजा प्रत्येक चॅप्टरमध्ये दोन दोन चार चार जर लॉंग आन्सर क्वेश्चन्स करून ठेवले तरीही तुम्ही चांगल्या मार्गाने बोर्डाच्या परीक्षेमध्ये पास होता. म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी असे जे ज्या सेंटरवर गैरमार्ग चालतो अशा सेंटरवर जर म्हणजे त्या कनिष्ठ महाविद्यालयात प्रवेश घेतला असेल, त्यांची अपेक्षा असेल की आता अभ्यास न करता आपण इथं गैरमार्गाचा अवलंब करून पास होऊ, तर ती अपेक्षा आता त्या विद्यार्थ्यांनी सोडून द्यावी असं माझं वैयक्तिक मत आहे. अजूनही वेळ गेलेली नाही, कारण परीक्षा आपली ही 11 फेब्रुवारीपासून आहे. यावर्षी परीक्षा 12वीची ही 8 ते 10 दिवस अगोदर आहे, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे एक त्यांनी असं केलेलं आहे की प्रत्येक पेपरचं सीसीटीव्ही रेकॉर्डिंग होणार आहे. म्हणजे त्यासाठी परीक्षा दालनामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची व्यवस्था संबंधित शाळेला करावी लागणार आहे. हा एक नंबर 1चा त्याच्यामधला सगळ्यात महत्वाचा भाग आहे. नंबर 2 मध्ये त्यांनी असा एक बदल केलेला आहे की जे काही परीक्षा दालन आहे म्हणजे वर्गखोली आहे, त्या वर्गखोलीमध्ये जे सुपरवायझर असतात, म्हणजे तुम्हाला उत्तरपत्रिका देतात, प्रश्नपत्रिका देतात आणि त्यांच्या अंडरमध्ये जे 20 विद्यार्थी दिलेले असतात त्या सुपरवायझरला आता एका ठिकाणी बसता येणार नाही. हे एक सगळ्यात महत्वाचं आहे. नाही तर पेपर दिला, अँसर पेपर दिला, क्वेश्चन पेपर दिला, एका चेअरवर 3 तास बसायचं, तिकडे विद्यार्थी काय करतो याच्याकडे लक्ष कोणीच देत नव्हतं. तर ते तसं त्यांना आता करता येणार नाही. त्यांना 3 तास त्या वर्गखोलीमध्ये फिरत राहावं लागणार आहे आणि फिरत असताना त्यांच्यावर एक जबाबदारी आहे की त्यांना विद्यार्थ्यांच्या हालचालीवर बारीक लक्ष ठेवायचं आहे. आणि कुठं जर गैरमार्ग होत असेल, कुठं जर विद्यार्थी कॉपीमधून लिहित असेल तर त्या विद्यार्थ्यांवर त्यांना कारवाई करायची आहे. आता कारवाई अगोदर शक्यतोपर्यंत टाळत होते, पण आता ती टाळता येणार नाही, कारण संबंधित विद्यार्थी जर कॉपी करून लिहित असेल तर त्या सीसीटीव्हीच्या अंडरमध्ये ते स्पष्ट दिसणार आहे. हे तुम्ही लक्षात घ्या, कारण त्या सीसीटीव्हीचे अँगल सुद्धा तशा प्रकारचे राहतील की त्याच्यामध्ये वर्गामधले हे 20चे 20ही विद्यार्थी आले पाहिजेत आणि त्यांच्या हालचालीवर बारीक लक्ष ठेवलं गेलं पाहिजे. हे सुद्धा विद्यार्थी मित्रांनो इथं महत्वाचं आहे. आणि तिसरं, वेळेवर जे सोयीनुसार बैठक व्यवस्था केली जात होती ती आता बैठक व्यवस्था बदलता येणार नाही वेळेवर. हे सुद्धा एक त्याच्यामध्ये महत्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे बैठक व्यवस्था सुद्धा वेळेवर बदलता येणार नाही, म्हणजे सोयीनुसार बैठक व्यवस्था करता येणार नाही. तर हे जे महत्वाचे बदल म्हणजे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांनी हे जे महत्वाचे बदल केलेले आहेत, हे महत्वाचे बदल प्रत्येक विद्यार्थ्यांनी जाणून घ्यायला पाहिजे आणि त्यांना याची माहिती व्हावी त्या दृष्टिकोनातूनच आपण हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तयार केलेला आहे. मग राहिला प्रश्न, आता ही जर कॉपीमुक्त परीक्षा होत असेल तर विद्यार्थ्यांनी घाबरून न जाता एक अजूनही वेळ आहे बरीचशी, आपण जर याचं व्यवस्थित नियोजन केलं तर अजूनही आपण आपला जो अपेक्षित आपल्याला जेवढा अभ्यास करायचा आहे तेवढा अभ्यास करून चांगल्या मार्क्सनी आपण पास होऊ शकतो, म्हणजे आपण एक चांगल्या मार्काने उत्तीर्ण होऊ शकतो. हे आपण इथं विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणून आजच्या या व्हिडिओ मधनं मी तुम्हाला काही गोष्टी अवगत करून दिलेल्या आहेत जे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व शिक्षण मंडळ उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने निर्णय घेतलेला आहे. एक तर पूर्ण परीक्षा आता म्हणजे पूर्ण परीक्षा केंद्र हे जे आहे हे सीसीटीव्हीच्या अंडरमध्ये राहणार आणि त्याचं रोज सीसीटीव्ही रेकॉर्डिंग केल्या जाणार आहे.
आणि हे रोज केलेलं सीसीटीव्ही रेकॉर्डिंग परीक्षेचं केंद्र प्रमुखाला त्यांच्या पेनड्राईव्हमध्ये घेऊन सेव्ह करून ठेवायचं आहे, जोपर्यंत परीक्षेचा निकाल लागत नाही तोपर्यंत. हे इथं सगळ्यात महत्वाचं आहे. 2 नंबरचं त्याच्यामध्ये त्यांनी बदल केलेला आहे की आता जे काही इन्व्हिजिलेटर म्हणतो आपण, सुपरवायझर म्हणतो, पर्यवेक्षक म्हणतो, त्यांना आता एका ठिकाणी बसून वर्गामध्ये एका ठिकाणी त्यांना बसता येणार नाही. त्यांना एकसारखं त्या वर्गामध्ये फिरावं लागणार आहे आणि विद्यार्थ्याच्या हालचालीवर बारीक लक्ष ठेवून कुठं काही गैरमार्ग होतो का ही जबाबदारी त्यांच्यावर फिक्स केलेली आहे. जर कुठं काही गैरमार्ग त्या सीसीटीव्ही मध्ये दिसला तर संबंधित सुपरवायझर जे आहेत त्यांच्यावर कारवाई सुद्धा त्यांनी प्रस्तावित केलेली आहे. हे सुद्धा इथं महत्वाचं आहे. आणि 3 नंबरचं त्यांनी असं केलं आहे की वेळेवर बैठक व्यवस्था बदलता येणार नाही आणि यावर लक्ष ठेवण्यासाठी एक दालन शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये उघडण्यात येणार आहे आणि तिथून सुद्धा यावर बारीक लक्ष ठेवण्यात येणार आहे. हे या वर्षी म्हणजे जी काही फेब्रुवारी 2025 ची 12वीची परीक्षा आणि मार्च 2025 ची 10वीची जी परीक्षा बोर्ड घेणार आहे त्यामध्ये महत्वाचे बदल केलेले आहेत आणि हे बदल विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आतापासूनच परीक्षेच्या तयारीला लागले पाहिजे. तर ही सगळ्यात महत्त्वाची जी माहिती आहे ती माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपले जे 10वी आणि 12वीचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी शेअर केलेली आहे. त्यांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा, म्हणजेच त्यांच्या वेळेवर कुठल्याच प्रकारची धांदल होणार नाही. तर मला अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला आपण लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर या माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे जे काही व्हिडिओ आपण विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून बनवतो ते त्या विद्यार्थ्याला, प्रत्येक विद्यार्थ्याला पाहण्यासाठी उपलब्ध होऊ शकतात, त्याचं नोटिफिकेशन त्यांना प्राप्त होऊ शकते. तर आजच्या या परीक्षा पद्धती च्या बाबतीत जे काही महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांनी जे निर्णय घेतलेले आहेत त्यावर आपण चर्चा केलेली आहे आणि आता या चर्चेला मी पूर्णविराम देतो. धन्यवाद.